कोपरगाव बस स्थानकाच्या आवारात अनेक ठिकाणी काँक्रिटीकरण उखडले जाऊन खड्डे पडले आहेत. त्यामुळे प्रवाशांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. प्रवाशांची ही अडचण दूर करण्यासाठी कोपरगाव बस स्थानकाच्या आवारात नव्याने सिमेंट काँक्रिटीकरण करण्यासाठी निधी मिळावा यासाठी प्रस्ताव दाखल केला आहे. लवकरात लवकर निधी मिळावा यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे पाठपुरावा सुरू असून निधी उपलब्ध होताच संपूर्ण बस स्थानकात नव्याने सिमेंट काँक्रिटीकरण करण्यात येईल अशी माहिती आमदार आशुतोष काळे यांनी दिली आहे. आमदार आशुतोष काळेंच्या पाठपुराव्यातून कोपरगाव बस आगाराला मिळालेल्या नवीन पाच बसचे आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते विधिवत पूजन करण्यात येऊन प्रवाशांच्या सेवेत लोकार्पण करण्यात आले. या प्रसंगी प्रसार माध्यमांशी संवाद साधताना ते बोलत होते. यावेळी कोपरगाव बस स्थानकालगत सुरू असलेल्या व्यापारी संकुल व बस चार्जिंग स्टेशनच्या कामाची त्यांनी पाहणी करून लवकरात लवकर काम पूर्ण करावे अशा सूचना दिल्या. कोपरगाव आगाराला पुन्हा नवीन पाच बस दिल्याबद्दल आमदार आशुतोष काळे यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, परिवहन मंत्री नामदार प्रताप सरनाईक यांचे कोपरगाव मतदारसंघातील जनतेच्या वतीने व प्रवाशांच्या वतीने आभार मानले. याप्रसंगी आगार प्रमुख अमोल बनकर, ज्येष्ठ नेते पद्मकांतजी कुदळे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी नगरसेवक व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी परिवहन खात्याच्या माध्यमातून अजून म्हणजे पहिले पाच आणि आता पाच अशा दहा बस आपल्याला नवीन कोपरगाव बस डेपोला मिळालेले आहे. तर हे डेपोची जी काही अडचण आहे ते काही अंशी या निमित्ताने कमी होणार आहे. बऱ्याच बसेस जुन्या झालेल्या आहे आणि म्हणून आपण दिवाळीच्या अगोदर मागणी केलेली होती आणि दिवाळीनंतर टप्प्याटप्प्याने या बसेस येणार होत्या. तर पहिला टप्पा पाचचा आणि आता हा पाचचा दुसरा टप्पा आणि काही आपण जे बॅटरीवर चालणाऱ्या बसेस म्हणतो त्याच्या पण काही आपल्याला बसेस मिळणार आहे. तर ते चार्जिंग स्टेशनचं काम लवकरात लवकर होणं गरजेचं आहे, जेणेकरून इलेक्ट्रिक बसेसचे चार्जिंग रात्रभर त्या ठिकाणी होऊ शकेल आणि दिवसा त्या वापरून आपल्या डेपोचा काही डिझेलचाही खर्च त्याच्यामध्ये कमी होईल आणि आपल्या लोकांना चांगली बसही त्या ठिकाणी वापरता येईल.
आज दादा, बस स्थानक आहे त्याची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली आहे. अनेक ठिकाणी खड्डे पडले, अनेक ठिकाणी पाणी साचले, नागरिकांचे हाल होत आहे. काय?
ते बस डेपोचं सॉरी बस स्टँडचं जे काही परिसर आहे त्याचं कॉन्क्रिटीकरण तुम्ही म्हणता तसं फुटलेलं आहे, खड्डे पडलेले, त्याची आपण काँक्रिटीकरण पुन्हा करण्याचं पत्र दिलेलं आहे. त्याचं जसं काही निधी उपलब्ध होईल त्या प्रोसेसमध्ये आपण आहोत, तर ते निधी उपलब्ध झाल्यानंतर त्याचं पण काम आपल्याला पुन्हा एकदा करायचं आहे आणि यावेळेस करताना चांगल्या क्वालिटीचं झालं पाहिजे याच्यासाठी आपण लक्ष देऊन ते काम करून घेऊ.
अ, काल काही
आणि कंपाऊंडचाही कामाचा प्रस्ताव आपण दिलेला आहे. ते कंपाऊंडची हाईट आता कमी पडणार आहे, कारण जे काही आता इथं कॉन्क्रिटीकरण होतं आहे त्याचा टॉप आणि कंपाऊंडचा टॉप त्याच्यामध्ये फार काही अंतर राहणार नाही किंवा काही ठिकाणी कंपाऊंडच्या वरती तो टॉप जाणार आहे, म्हणून कंपाऊंडही पुन्हा एकदा करावं लागणार आहे.
अ, काल काही तरुणांच्या वतीने शहरामध्ये आंदोलन करण्यात आले आहे, काय सांगाल सर?
आता आंदोलन करण्याचा प्रत्येकाचा अधिकार आहे. त्या पद्धतीने तिथं काही पाणी साचलेलं होतं तर ते तिथं त्यांनी केलं आंदोलन, तर नगरपालिकेच्या माध्यमातून ते करून घेऊ. नगरपालिकेने त्यावेळेस मागच्या काळात तिथं काम रिपेअर केलेलं होतं, त्यामुळे खराब झालं ते पुन्हा करता येईल, त्याच्यामध्ये काही नाही.